आज त्यांनी सांगत होते त्या काही लोकांनी आमदारांनी आजच्या मीटिंगला तुम्ही येऊ नये यासाठी सुद्धा काही दमदार ती केली आणखी कोणा टीका केली म्हणून त्यांनाही फोन करण्यात आला किती गणती गोष्ट लोकशाहीमध्ये एखादी गोष्ट चुकली नेत्याची तर टीका करायची नाही जाहीर बोलायचं नाही आणि तसं बोललं तर त्यांनी दमदाती इथे आमदारांनी त्याच्या प्रकारची त्यांनी सांगायचे बाबाले तू आमदार कोण तुझ्या सगळ्याला इथं फोन आलं होत त्या पक्षाचा तुझा अध्यक्ष कोण होता फॉर्म भरायला खून छिन्न यासाठी नेत्याची सई जाती ती सही माझी आहे आणि अजा सैनी तुम्ही त्या ठिकाणी आणि तुम्ही आज त्याच पक्षाच्या त्याच विचाराच्या कार्यकर्त्यांनी जे तुम्हाला निवडून आणण्याच्यासाठी साठी घाम घालला आज त्यांना तुम्ही दमदशी कसा माझी विनंती आहे एकदा दमदासी दिली तर वाच पुन्हा असं काही केलं तर सरळ फराव म्हणतात त्यांना ते त्यासाठी